नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिस सेंटर ऑथॉरिटी अ स्टॅच्युडरी ऑथॉरिटी एस्टॅब्लिश बाय गव्हर्मेंट ऑफ इंडिया तर या ऑथॉरिटी अंतर्गत मॅनेजर या पदाची ॲड इथे निघालेली आहे तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिसेस सेंटर ऑथॉरिटी सेकंड अँड थर्ड फ्लोअर प्रज्ञा टावर गिफ्ट सिटी गांधीनगर यांचे तेवीस चार दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक आहे सब्जेक्ट आहे एक्सटेन्शन ऑफ अ टाइम फॉर अ सबमिशन ऑफ अ ऑनलाईन ॲप्लिकेशन अगेन्स्ट ॲडवर्टाईजमेंट फॉर द रिक्रुटमेंट टू द पोस्ट ऑफ असिस्टंट मॅनेजर ऑफिस ग्रेड ए दोन हजार चोवीस इन इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिस सेंटर ऑथॉरिटी दिस इज फॉर इन्फॉर्मेशन ऑफ ऑल द कन्सर्न दॅट द लास्ट डेट ऑफ सबमिशन ऑफ अ ऑनलाईन ॲप्लिकेशन अँड ऑनलाईन पेमेंट ऑफ ॲप्लिकेबल फीज अगेन्स्ट ॲडवर्टाईजमेंट डेटेड सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस फॉर द रिक्रूटमेंट ऑफ द पोस्ट ऑफ ऑफिस ग्रेड ए असिस्टंट मॅनेजर इन आय एफ एस सी ए इज एक्सटेंडेड तर आठ पाच आठ मेपर्यंत त्याची डेट वाढवण्यात आलेली आहे आठ मेपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकतात अकॉर्डिंगली द फॉलोईंग अमेंडंट आर मेड इन द सेड ॲडवर्टाइजमेंट तर इम्पॉर्टंट डेट लक्षात घ्या ऑनलाईन ॲप्लिकेशन अँड पेमेंट हे आता आठ मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला करता येणार आहे अवेलेबिलिटी ऑफ कॉल लेटर ऑन आय एफ एस सी ए वेबसाईट तर वेबसाईट महत्त्वाची लक्षात घ्या आय एफ एस सी ए डॉट जी ओ व्ही डॉट इन तर एक वीकचा अगोदर तुम्हाला तसा मेसेज किंवा मेल येईल फेज वन ऑनलाईन एक्झॅमिनेशन मे जूनमध्ये असेल फेज टू ऑनलाईन एक्झॅमिनेशन जून जुलैमध्ये असेल आणि फेज थ्री इंटरव्ह्यू हे तुम्हाला त्यावेळेस कळवलं जाईल तर टोटल वॅकन्सीज ह्या पंधरा आहेत त्यापैकी तुम्ही बघू शकतात अनरिझर्व सहा ओ बी सी चार एस सी दोन एस टी एक डब्ल्यू एस दोन वॅकेन्सी आहेत यासाठी जनरल स्ट्रीम एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे जनरल स्ट्रीमसाठी मास्टर डिग्री विथ स्पेशलायझेशन इन स्टॅटिस्टिक इकोनॉमिक्स कॉमर्स बिजनेस ॲडमिनिस्ट्रेशन इन फायनान्स इकोमेट्रिक्स पाहिजे किंवा बॅचलर डिग्री इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कंप्युटर सायन्स मास्टर्स इन कंप्युटर्स ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा बॅचलर डिग्री इन कॉमर्स विथ ॲपरिंग इन सी ए सी एफ ए सी एस एन आय सी डब्ल्यू ए किंवा बॅचलर डिग्री इन लॉ किंवा ए इन एनी ऑदर डिसिप्लिन फ्रॉम अ रेकगनाईज युनिव्हर्सिटीमधनं डिग्री पाहिजे लिगल स्ट्रीमसाठी बॅचलर डिग्री इन लॉ फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं पासआउट असणं गरजेचं आहे इंडिकेटेड बॅकलॉग वॅकन्सीज इन इन्क्ल्युस टू पोस्ट फॉर अ लिगल स्ट्रीम अनमार्क टू बी फिल्ड बाय कॅन्डिडेट्स ऑप्टेनिंग फॉर द लीगल स्ट्रीम विथ ऑरिजेंटल रिझर्वेशननुसार पडण्यात येणार आहे हाऊ टू अप्लाय लक्षात घ्या कॅन्डिडेट्स आर रिक्वायर्ड टू अप्लाय ऑनलाईन थ्रू द वेबसाईट आय एफ एस सी ए डॉट जी ओ व्ही डॉट इन फ्रॉम अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस ते आठ पाच दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ऑल ऑदर टर्म्स अँड कंडिशन्स ऑफ द सेड ॲडवर्टाइजमेंट विल बी अनचेंज ते बाकीचे सेम असणार आहेत फुल ॲडवर्टाईजमेंट तुम्हाला आय एफ एस सी ए यांच्या वेबसाईटवर अवेलेबल असणार आहे सो ज्या ने अजून अप्लाय केलं नसेल ते अप्लाय करू शकतात असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला ला करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद